पत्रकारिता म्हणजे केवळ बातम्या सांगणे नाही, तर पत्रकारिता म्हणजे सत्याचा शोध घेणे आणि समाजाला दिशा देणे. हीच दिशा मागील तीस वर्षाहून अधिक काळ एका पत्रकाराने दिली, सुनील कुहीकर. झारखंड राज्यात जन्मलेल्या सुनील सरांनी चंद्रपूर जिल्ह्यातील बल्लारपूरमध्ये बालपण घालवलं.
आज अ, सुनीलजी कुहीकर यांचा जन्मदिवस आहे. अत्यंत आनंद होत आहे की त्यांचा आजचा जो जन्मदिवस आहे हा त्यांना येणाऱ्या काळात भरभरून यश देवो. सुनीलजी आणि माझे संबंध वैयक्तिक हे तीस वर्षापेक्षा जास्त आहे. जिल्हा प्रतिनिधी बल्लारशाला असताना आणि त्यांच्या पारिवारिक संबंध माझ्यासोबत आहे. मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन की त्यांना ईश्वर यश देवो. येणाऱ्या भविष्यामध्ये त्यांना कोणतीही अडचण येऊ नये याच्यासाठी मी प्रार्थना करतो. आम्ही आमचा सगळा परिवार सुनीलजीच्या सोबत सदैव आहे.
शिक्षण, मेहनत आणि प्रामाणिकपणाच्या जोरावर महाराष्ट्राच्या पत्रकारितेत स्वतःचं स्वतंत्र स्थान निर्माण केलं. B S C, M B A, B A समाजशास्त्र आणि बी एम सी आदी विषयात शिक्षण घेतलेल्या सुनील सरांनी आपल्या आयुष्यात राष्ट्रभक्तीची जोड दिली.
सुनीलदादा कुहीकर यांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. अ, गेली साधारण वीस वर्ष अ, त्यांच्या गुरुतुल्य आशीर्वादासह मी पत्रकारितेमध्ये कार्यरत आहे आणि सुनीलदादा कुहीकर म्हणजे अ, नियोजनाचा सम्राट असं त्यांचं आम्ही नामकरण केलेलं आहे. जे कोणतंही काम ते हाती घेतात त्याचं काटेकोर नियोजन ते करतात आणि त्यासह समजा तो संपादकीय लिहित असतील तर शब्दांची जी त्यांची रचना आहे किंवा जे अचूक शब्द निवडतात त्यालाही आम्ही फुल मार्क देतो. आणि त्यांच्या सगळ्या त्या नियोजनातून आणि शब्द निवडण्यातून आम्ही सतत काहीतरी शिकत राहतो. त्यांनी आजवर प्रिंट असो, इलेक्ट्रॉनिक मीडिया असो किंवा त्यांची प पुस्तकातली मुसाफिरी असो, लेखक म्हणून त्यांना त्यांनी आम्हाला केलेलं मार्गदर्शन होतं, हे सतत आमच्यासाठी अभिमानास्पद आणि प्रेरणादायी राहिलेलं आहे. त्यांच्या पुढील आयुष्यासाठी माझ्यातर्फे आणि परिवारातर्फे खूप खूप शुभेच्छा.
तीस वर्षाहून अधिक काळ पत्रकारितेचा प्रवास. बल्लारपूरचे तालुका प्रतिनिधी, चंद्रपूर जिल्हा प्रतिनिधी, मुंबईतील चार वर्षांचा समृद्ध अनुभव, नागपूर तरुण भारतचे मुख्य कार्यकारी अधिकारी असा प्रवास केला.
Many many happy returns of the day. Happy birthday. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. तुमची सगळी स्वप्न पूर्ण होत आणि तुम्हाला जे जे हवं ते ते ईश्वर तुम्हाला देवो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता तुम्ही तुमच्याबद्दल बोलायचं म्हणजे तुम्ही ज्यांच्या आयुष्यात आला आहात, म्हणजे भाऊ म्हणून, कलिग म्हणून आणि मित्र म्हणून, अनेक रूपांमध्ये ज्यांच्या ज्यांच्या नश तुम्ही आयुष्यात आला आहात, त्यांनी नक्कीच काहीतरी मागच्या जन्मी किंवा या जन्मी खूप छान पुण्य केलं असेल, म्हणूनच तुमच्याशी तुम्ही आमच्या आयुष्यात आला आहात आणि तुम्हाला उदंड आयुष्य लाभो हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
तरुण भारतमध्ये सहाय्यक संपादक, कार्यकारी संपादक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून त्यांनी पत्रकारितेला नवा आयाम दिला.
मोदी जोपर्यंत राजकारणात नव्हते तोपर्यंत कोणी सज्जन माणूस राजकारणात राहील असं वाटतच नव्हतं. त्याचप्रमाणे जोपर्यंत तुम्हाला भेटलो नाही तोपर्यंत असंच वाटत होतं की पत्रकारिता आणि टी व्ही चॅनल्स किंवा न्यूज चॅनल हे सज्जन माणसाचं काम नाही. पण हा जो समज होता तो तुम्ही गैर ठरवला आणि पहिल्यांदा असं वाटलं की नाही, या क्षेत्रामध्ये सज्जन माणसंही आहेत, त्याच्यामुळे हे क्षेत्र टिकून आहे. वाढदिवसाच्या अनेक अनेक शुभेच्छा.
आज ते महाराष्ट्र कम्युनिकेशनच्या माध्यमातून शंखनाद या न्यूज चॅनलची धुरा सांभाळत आहेत. त्यांचे राजकीय विश्लेषण, सामाजिक लेख, भाषणे देखील गाजली आहेत.
सुनील दादा, आज तुझा वाढदिवस आहे आणि त्यानिमित्तानं मी आपल्या सूर्यस्वरूप कनकादित्य केशवलक्ष्मीकडे तुझ्या दीर्घायुष्याकरता, तुझ्या उत्तम आरोग्याकरता आणि यशाच्या नव्या नव्या क्षितिजांना तू स्पर्श करावा याकरता प्रार्थना केलेली आहे आणि त्यांनी तुला अनेक अनेक उत्तम आशीर्वाद दिलेले आहेत. बाबांनीही तुला आशीर्वाद दिले आहेत. तुझे जिजाजी म्हणजे प्रशांत पोटदुखे अर्थात भरत यांनी तुला खूप शुभेच्छा दिल्या आहेत. माझ्याकडनंही तुला शुभेच्छा आहेत. जीवेत शरदशतम, पश्येत शरदशतम, शृण्वेत शरदशतम, चर्वेत शरदशतम, खाद्येत शरदशतम. म्हणजे तू शंभर वर्ष जगावास, शंभर वर्ष तुला उत्तमोत्तम गोष्टी तुला डोळ्यांनी बघता याव्यात, उत्तम उत्तम गो गोष्टी तुला कानांनी ऐकता याव्यात शंभर वर्षापर्यंत. तू शंभर वर्षापर्यंत चालता फिरता राहावास आणि शंभर वर्षापर्यंत तुला उत्तम चवीच्या वेगवेगळ्या पदार्थांची चव घेता यावी, कुठलंही पथ्यपाणी नसावं, अशा शुभाशीर्वादांसह आम्ही सगळे तुझं अभिष्ट चिंतन करतो. वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा.
पत्रकारितेसाठी केलेल्या उल्लेखनीय योगदानाबद्दल अनेक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. पण त्यांची सर्वात मोठी कमाई आहे ती म्हणजे लोकांनी दिलेला स्नेह, आदर आणि विश्वास.
त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही शिकतो आहोत. ते आमचे मार्गदर्शक, प्रेरणास्थान आणि कुटुंबासारखे आहेत.
हॅलो, हाय बाबा, तुम्हाला वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.
Hello, happy birthday, Sunil. Your all dreams comes true along with me.
Sunil Kuhikar सरांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा.